सध्या राज्यामध्ये मराठी आणि हिंदी भाषेचा जो वाद आहे तो पेटलेला दिसून येतोय. काही दिवसांपूर्वी हिंदी सक्तीबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उबाठा गटाकडून त्यांची भूमिका घेण्यात आली होती, त्याच्यावर आवाज उठवण्यात आला होता आणि त्यासाठीच मोर्चाचं आयोजन सुद्धा करण्यात आलं होतं. आणि त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेत जो हिंदी भाषेचा जो जी आर होता, जी सक्तीचा जी आर होता तो रद्द केला आणि त्यानंतर सर्वच महाराष्ट्रामध्ये जल्लोषाचं वातावरण दिसून आलं. त्यानंतर पाच जुलैला हा विजय महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि राज्यातील ही सर्वात मोठी घडामोड होती की दोन ठाकरे बंधू raj thackeray आणि उद्धव ठाकरे हे तब्बल वीस वर्षानंतर एका व्यासपीठावर एकत्र दिसले. खरं तर हा क्षण सर्वांनाच, पूर्ण महाराष्ट्राला भावूक करणारा होता आणि हा सुवर्ण क्षण होता. आणि यानंतर मात्र अनेक सत्ताधाऱ्यांमध्ये चर्चेचं वातावरण होतं आणि टीका सुद्धा करण्यात आली होती त्यांच्यावर. असं सगळं चित्र असताना आता फक्त हे म्हणजे raj thackeray यांनी वक्तव्य केलंच होतं की महाराष्ट्रासाठी, मराठी जनांसाठी, मराठी माणसांसाठी आणि मराठी भाषेसाठी आम्ही दोघं एकत्र यायला तयार आहोत. पण जेव्हा पाच जुलैचा हा जो कार्यक्रम आयोजित करणार होता व-, वरळी डोम येथे, त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी असं म्हणाले की एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी, हे म्हणजे त्यांच्याकडून कुठेतरी युतीचे संकेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. पण raj thackeray यांनी मात्र असं कोणतंही वक्तव्य केलं नाही. ते असं सुद्धा म्हणाले त्यावेळी की युत्या आघाड्या होत, होतील किंवा नाही हे माहिती नाही, पण महाराष्ट्रासाठी, महा-, मराठी माणसाच्या एकजुटीसाठी आम्ही प्रयत्नात असू, त्यांचं असं वक्तव्य होतं. आणि त्यामुळे असं सगळं चित्र दिसते की उद्धव ठाकरे यांच्याकडनं कुठेतरी तो युतीसाठी पुढाकार घेतला गेला, पण raj thackeray यांच्याकडून तसे कोणतेही संकेत नाही. आणि त्यातच आता सध्या एक मोठी घडामोड समोर येते की raj thackeray यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना असं सूचना दिल्यात की युतीबाबत जर कोणीही काही विचारलं तर कोणतंही भाष्य करायचं नाहीये. तर raj thackeray यांनी दिलेल्या या सूचनेमुळे कुठेतरी आता प्रश्न उपस्थित झालाय की raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्यात युती होणार की नाही. अनेकांनी म्हटलं होतं की raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्यात युती होणार नाही, फक्त ते महाराष्ट्राच्या मुद्द्यासाठी एकत्र येतील. तसं raj thackeray यांनी सुद्धा ते वक्तव्य केलंच होतं. पण आता उद्धव ठाकरे यांनी कुठेतरी हात पुढे केल्यामुळे पुन्हा एकदा प्रश्न निर्माण झालाय की पुढे काय होणार. हा झाला युतीचा मुद्दा. तर कुठेतरी आता दुसरीकडे मराठी भाषेवरून सुद्धा मुद्दा पेटताना दिसतोय, कारण अ, याच कार्यक्रमामध्ये मराठी भाषेसाठी अ, मुद्दा जो मराठीसाठीच तो खरं तर कार्यक्रम होता आणि त्यामध्ये असं सांगण्यात आलं की जी हिंदी महा-, महाराष्ट्रात जर राहायचंय तर मराठी ही आलीच पाहिजे. तर त्यातच आता भाजपचे जे खासदार आहेत निशिकांत दुबे, ते नेहमीच अ, कोणते ना कोणते वक्तव्य करताना आपल्याला दिसून येत असतात. तर त्यांनी आता पुन्हा एकदा म्हटलंय की म-, महाराष्ट्रात राहू पण मराठी बोलणार नाही. मग त्यांनी आव्हा-, अ, त्यांनी खरं तर महाराष्ट्राच्या जनतेला आव्हान सुद्धा केलं आणि यासोबतच एक मरा-, अ, भोजपुरी अभिनेते आहेत यांनी सुद्धा असंच म्हटलं की महाराष्ट्रात राहू पण मराठी बोलणार नाही, काय करणार आहात तुम्ही? तर हिंदी भाषिक जे आहेत आणि खास करून भाजपचे जे नेते आहेत त्यांच्याकडून असं आव्हान दिल्यामुळे आता हे जे प्रकरण आहे ते कोणत्या दिशेला जाणार आहे, यावरून कोणते वादविवाद पेटणार आहेत का, याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागलंय. त्यासोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा एक नवीन पॉडकास्ट सुरू होते ज्याचं नाव आहे महाराष्ट्र धर्म. तर याला नुकतंच आमदार रोहित पवार यांनी विरोध केलाय की तुम्हाला जर पॉडकास्ट करायचं व्यक्तिगत तो करू शकता, पण महाराष्ट्र धर्म हे नाव कुठेतरी चुकीचं असल्याचं रोहित पवारांनी म्हटलंय. यासोबतच सध्या जे raj thackeray आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आले होते त्यावरून मराठी भाषेसाठी एकत्र आले होते त्यावरून भाजपचे नेते आशिष शेलार यांनी सुद्धा त्यांच्यावर टीकास्त्र उगारले आणि त्यांनी अशी एक टिप्पणी केली ती वादग्रस्त ठरली. त्यांनी असं म्हणाले की त्यामध्ये ज्या प्रकारे लोकांना त्यांचा धर्म विचारून मारण्यात आलं तसं आता महाराष्ट्रामध्ये तू मराठी आहे का की तू हिंदी आहे असं विचारून आता मारलं जातंय. तर कुठेतरी मराठी माणसाची तुलना ही आतंकवाद्याशी केल्यामुळे सुद्धा हे वातावरण तापलेलं दिसून येतंय. तर याच्यावर रोहित पवार यांनी वक्तव्य केलंय की खरं तर ते खूप चांगले नेते आहेत, ते असं बोलतील की नाही याबाबत शंका आहे, पण कोणीतरी त्यांना अशी सांगितलं असेल की तुम्ही अशी टिप्पणी करा, अशी टीका करा, त्यामुळेच आशिष शेलार असं बोलल्याचं दिसून येतंय. तर आजच्या अधिवेशनामध्ये अजून कोणकोणते नेते कोणकोणते प्रश्न उपस्थित करतात किंवा अजून कोणत्या राजकीय भूमिका घेऊन कोण उपस्थिती दर्शवणार आहे आणि कोणकोणते मुद्दे उपस्थित केले जाणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अनिकेत सह किशोरी घायवट उपाळी, टाइम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.